नमस्कार. आता पावसाळा सुरू झालाय. बाहेर पडणाऱ्या रिमझिम पावसामध्ये आपल्याला गरमागरम आणि कुरकुरीत कांदा भजी खाण्याचा मोह नक्कीच होतो. तर आज आपण अजिबात सोड्याचा आणि पाण्याचा वापर न करता कमी तेलकट अगदी गाड्यावर किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिळणारी कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम भजी बनवण्यासाठी आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. पहिल्यांदा कांद्याचा दोन्हीकडचा भाग आपल्याला कट करायचा, नंतर कांद्याचे 2 भाग करायचे आणि त्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची. भजीसाठीचा कांदा आपण उभा आणि एकदम पातळ असा कट करून घ्यायचा आहे. एकदम पातळ अशा स्लाइसमध्ये हा कांदा आपण कापून घेणार आहोत. तर संपूर्ण कांदा इथे आपण कापून घेतलेला आहे. आता हा कांदा इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता बाउलमध्ये कांदा टाकल्यानंतर हाताने आपल्याला असं चुरत कांद्याचे जे पूर्ण लच्छे आहेत ते आपल्याला मोकळे करून घ्यायचेत. यानंतर आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. आता हे मीठ आपल्याला कांद्याला पूर्णपणे कोट होईल अशा प्रकारे हलक्या हाताने चुरत चुरत हे मीठ आपल्याला कांद्याला लावून घ्यायचंय. आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट आपल्याला हा कांदा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता एक 15 ते 20 मिनिट झालेत, कांदा आपण साईडला ठेवलेला होता. मीठ लावून ठेवल्यामुळे कांद्याला छान मस्त असं इथे पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा हा संपूर्ण ओला झालाय. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडीशी हळद पावडर आणि इथे आपल्याला 2 चमचे मिरची पावडर घालायची. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपण जिरे घातले. आता यानंतर अर्धा चमचा ओवा घेतला, तो हातांवर चोळून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला एकदा छान मिक्स करून कांद्याला कोट करून घ्यायचं आहे. मसाले इथे छान कांद्याला कोट केल्यानंतर यामध्ये 1 कप मी बेसन पीठ घेतलंय. भजी आपली छान कुरकुरीत होण्यासाठी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलंय. आता कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठाचं प्रमाण आपल्याला इथे थोडंसं कमीच वापरायचंय. आता हे दोनही पीठ आपल्याला कांदा आणि मसाल्यांसोबत एकसारखं असं हलक्या हाताने स्मॅश करत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर इथे अजिबात पाण्याचा वापर न करता हे पीठ आपण तयार करून घेतलंय. यानंतर या पिठामध्ये आपल्याला 3 चमचे तेलाचं मोहन घालायचंय. भजी तळण्यासाठी आपण जे तेल गरम केलं त्यातलंच तेल आपल्याला यात घालायचंय. आता तेल घातल्यानंतर पिठासोबत हे तेल आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. आता भजी काढण्यासाठी आपलं पीठ तयार झालंय.
भजी तळण्यासाठी गॅसवर मीडियम फ्लेमवर कढईमध्ये आपण तेल छान गरम करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. भजी सोडताना पसरूनच आपल्याला सोडायची आहे. याला खेकडा भजी पण म्हणतात, कारण याचा आकार थोडा वाकडा तिकडा असतो. प्रॉपर आकार न देता अशी पसरूनच आपल्याला ही भजी सोडायची, म्हणजे छान कुरकुरीत होतात. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची. खूप कमी गॅसवर भजी तळली तर ती तेलकट होतात. खूप हाय फ्लेमवर जर भजी आपण तळली तर त्याचा लगेचच कलर चेंज होतो आणि भजी आपली ही कच्ची राहू शकतात. मस्त अशी तांबूस रंगावर कुरकुरीत आपली भजी तळली गेली आहे. अगदी गाड्यावर मिळतात तशीच भजी आपली तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व भजी आता मस्त अशी आपल्याला तळून घ्यायची आहे.